याचं नशीब लिहिलं तरी कुणी? आधी लॉटरी आणि नंतर जमिनीतून असं काही बाहेर आलं की गाव हादरलं, लोक जमा झाले. केरळ. एका सामान्य शेतकऱ्याच्या आयुष्यात अशी गोट गोष्ट घडली की संपूर्ण गाव हादरलं. कारण तोही त्याच्या तोंडातून बाहेर येईना. हे माझ्यासोबत घडलं? खरंच? एक साधं घर, एक साधा माणूस, काही फारशा इच्छा इच्छा नसलेल्या जगात राहणारा. शेजारी सांगतात, तो फा फार साधा माणूस, नशिबाने कधी त्याच्या दारात डोकावलं नाही. पण त्या दिवशी अचानक त्याने घेतलेलं एक छोटंसं तिकीट त्याचं आयुष्य उलटंपालटं करणारं होतं. लॉटरीच्या ऑफिसात प्रचंड गर्दी. एक नाव पुकारलं जातं, बी रत्नाकर पिल्लई. तो अवाक. समोर आकडा दिसतो, सहा कोटी रुपये. गावभर चर्चा, नातेवाईकांचे फोन, कॅमेऱ्यांची गर्दी, सगळीकडे एकच नाव, पिल्लई, पिल्लई. पण पिल्लईला या सगळ्यात रस नव्हता. त्याने शांतपणे पैसे घेतले आणि एका जागेकडे निघाला. एक जमीन, गावापासून थोडी दूर, जिथे जुनी झाडं, दगड, माती, एक शांत जागा. लोक विचारतात, तू इतके पैसे असूनही इथे जमीन का घेतलीस? तो फक्त हसतो, मनात आलं म्हणून. पण त्या जमिनीत, त्या मातीखाली इतिहास झोपला आहे त्याला ठाऊक नव्हतं. जमिनीत कामाला घेतलेले मजूर जमीन जुतायला सुरुवात. अकस्मात धाड! खोलवरून एक अनोळखी आवाज. मजूर घाबरतात, साहेब, काहीतरी अडकलंय, दगड नाही, काहीतरी वेगळंच आहे. पिल्लई धावून येतो, हाताने माती बाजूला सारतो आणि त्याच्या नजरेसमोर एक गोल, काळा, शेकडो वर्ष मातीने झाकलेला हंडा. हंड्याचं वजन असामान्य, एकदम जड, जणू आत काय आहे ते श्वास रोखून सांगणारं. गावकरी जमा झाले. काही म्हणतात मातीचे भांडे असे वजनदार नसते. काही म्हणतात काहीतरी काळाचा गाडा दफन करून ठेवलेला आहे. पिल्लईचा हात थरथरतो. तो हळूच झाकण काढतो. क्षणभर शांतता आणि मग चमक. सगळे डोळे दिपून जातात. भांड्यात आहे जुनी काळपट चमकणारी नाणी. शेकडो नाही, हजारो. नाणी हातात घेताच त्यातून आवाज, टिन टिन. इतिहासाचा आवाज, शतकांच्या प्रवासांचा आवाज. नाणी मोजली जातात. एकूण संख्या दोन हजार पाचशे पंच्याण्णव, वजन वीस किलोपेक्षा जास्त. तज्ज्ञ बोलावले जातात. ते नाणी हातात घेतात आणि एका क्षणात त्यांच्या नजरा बदलतात. ही साधी नाणी नाहीत, ही त्रावणकोर साम्राज्याची प्राचीन मुद्रा आहे. राजांचे नाव सापडतात, मुलाम थिरुनल रामा वर्मा आणि चित्रा थिरुनल बाला रामा वर्मा. अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे एकोणपन्नास दरम्यान वापरली जाणारी मुद्रा. इतिहास पुस्तकात असलेली नाणी पिल्लईच्या जमिनीतून बाहेर येतात. संपूर्ण गावात गोंधळ. सरकार येतं, पुरातत्व विभाग येतो. लोक ओरडतात, नशीबवाला आहे हा. आधी सहा कोटी, आता जमिनीतून खजिना. हे नशीब कोण लिहितं? पिल्लई शांत. त्याच्या हातात दोन गोष्टी, लॉटरीचा चेक आणि प्राचीन नाण्यांनी भरलेला हंडा. शेवटी अधिकाऱ्यांनी नाणी घेतली. त्याची किंमत अजून मोजली जात आहे. काहींचा अंदाज इतिहासाची किंमतपेक्षाही जास्त असते. पिल्लई एकच वाक्य म्हणतो, मी पैसे जिंकलो, पण खजिना माझ्या हातून इतिहासाने दिला.